केसांना तुम्ही मेहंदी लावतात पण पाहिजे तसा कलर येत नाही किंवा केसांना तुम्हाला रेड कलर आवडतो किंवा केमिकलचे कलर तुम्हाला नको आहे, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. चला केसांसाठी मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची ज्यामुळे तुमचे केस हे ग्रोथ करतील आणि केसांना छान सुंदर असा बरगंडी कलर येईल. चला केसांना मेहंदी कशी भिजवायची बघूया. येथे मी पतंजलीची मेहंदी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मेहंदी घेऊ शकता जी तुम्हाला सूट होते ती. इथे मी एक पॅकेट पूर्ण घेतलेलं आहे. जर तुमच्या केसांची लेंथ ही छोटी असेल तर त्या प्रमाणात तुम्ही मेहंदी घेऊ शकता. आणि याच्यामध्ये टाकायचं आपल्याला निशा मेहंदीचं हर्बल मेहंदीचं एक पॅकेट. याच्यामध्ये सर्व काही टाकलेलं आहे, त्यामुळे या मेहंदी टाकल्यानंतर तुम्हाला कलर डिफरन्स दिसत असेल. हे पॅकेट आपण जर मेहंदीमध्ये ॲड केलं तर तुमच्या केसांना सुंदर असा नॅचरली लाल कलर येतो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आवळा पावडर. आवळा पावडरने केसांमध्ये एक व्हिटॅमिन सी मिळते आणि केस हे स्ट्रॉंग होतात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे शिकाकाई पावडर. शिकाकाई पावडरमुळे केस हे तुमचे स्मूथ होतात आणि सिल्की होतात. ह्या सर्व पावडरी आपल्याला आधी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या फक्त आपल्याला साध्या पाण्यानेच भिजवायचं आहे. जर तुम्ही पत्तीचं पाणी टाकत असाल, चहापत्तीचं पाणी तर उकळून तरी तुम्ही टाकू शकता, पण जर नाही टाकलं तरी काही गरज नाही. आपण साध्या पाण्याने सुद्धा ही मेहंदी भिजवली तरी पण सुंदर असा कलर तुम्हाला तुमच्या केसांमध्ये दिसेल. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही मेहंदी भिजवून केसांवर ट्राय करून बघा, खूप छान कलर येईल. ही मेहंदी व्यवस्थित अशी आपल्याला पाण्यात जेवढं पाणी लागेल त्या पद्धतीने व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे. मेहंदी भिजवल्यानंतर आपल्याला ही रात्रभर झाकून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही आपल्याला केसांना लावून घ्यायची आहे. आणि ज्या दिवशी आपण केसांना मेहंदी लावतो त्या दिवशी ते केस फक्त पाण्याने धुवून घ्यायचे आहे, शॅम्पूचा वापर करायचा नाही. मग नंतर ते केस धुतल्यानंतर रात्री व्यवस्थित पद्धतीने तेल लावायचं केसांना आणि नंतर कुठे ते तिसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवायचे. तुम्हाला तुमच्या केसांमध्ये नक्कीच फरक जाणवेल. आणि याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकायचा आहे, तो म्हणजे कॅस्टर ऑइल. हे केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी खूप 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 उपयोगी आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही मेहंदी भिजवून केसांना लावली तर तुमच्या केसांमध्ये तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि याच पद्धतीने तुम्ही नेहमी मेहंदी भिजवसाल ही याची मला खात्री आहे. मी नेहमी याच पद्धतीने मेहंदी भिजवून माझ्या केसांना लावत असते. तसे मी ज्या ज्या पद्धतीने केसांना मेहंदी लावते त्या त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे.